स्वामींच्या चरणी आपल्या समस्या मांडल्या की स्वामी आपले सगळे दुःख दूर करतात असा अनुभव अनेक स्वामी भक्तांना येतो. म्हणूनच प्रापंचिक अडचणी दूर करण्यासाठी आणि मनशांती मिळण्यासाठी स्वामींचा गुरुवारचा व्रत केला जातो. पण हे गुरुवारचं व्रत कसं करावं, या व्रताने नेमक्या कुठल्या अडचणी दूर होतात, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मंडळी, स्वामींच्या कृपेचा अनुभव तर भक्त नेहमीच घेत असतात. स्वामींच्या कृपेने भक्त सगळ्या संकटातून तारून निघतात आणि म्हणूनच स्वामींची नेहमीच सेवा व्हावी, स्वामींच्या चरणी आपल्या समस्या मांडता यावा यासाठी म्हणजे प्रत्येक गुरुवारी व्रत करायचं आहे. एक प्रभावी व्रत आहे, ते म्हणजे स्वामींचा नियमित केला जाणारा गुरुवारचा व्रत. म्हणजे प्रत्येक गुरुवारी हे व्रत करायचं आहे. गुरुवारचं व्रत अंगीकारल्यावर तुम्हाला तुमचे आयुष्यात येणाऱ्या अडचणी कशा दूर होतात याची प्रचिती यायला सुरुवात होते. गुरुवारचं हे व्रत स्वामींसाठी तुम्ही कोणत्याही गुरुवारपासून सुरू करू शकता, त्याला कुठलेही बंधन नाही. दर गुरुवारी तुम्हाला उपवास करायचा आहे. उपवास कसा करायचा, तर तुम्ही या उपवासाला फलाहार करू शकता, दूध घेऊ शकता. त्याचबरोबर या उपवासाच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. सकाळी लवकर उठून स्वामींची पूजा करायची आहे. तुमचं स्नान उरकल्यानंतर तुम्ही सूर्याला नमस्कार करा आणि स्वामींची पूजा करायला बसा. स्वामींना धूप, दीप, गंध, अक्षता, फुलं, प्रसाद घ्या. प्रसादाला तुमच्याकडे जे गोड बनवले असेल तो प्रसाद तुम्ही स्वामींना दाखवू शकता. अशा प्रकारे सकाळी स्वामींची मनोभावे पूजा करायची आहे आणि स्वामींच्या स्तोत्रांचं पठण करायचं आहे. स्वामींच्या स्तोत्रामध्ये मग स्वामींचा दत्तबावणी स्तोत्र असेल किंवा इतरही अनेक स्तोत्र आहे जे तुम्ही सकाळच्या वेळी म्हणू शकता. त्याचबरोबर स्वामींच्या मंत्राचा जप, जो कुठला मंत्र तुम्ही स्वामींचा नेहमी जपता किंवा जर कुठलाही मंत्र माहीत नसेल तर श्री swamisamarth हा साधा सोपा मंत्र म्हणा. हा कमीत कमी 11 वेळा म्हणा. जर तुम्हाला 108 वेळा करायला जमत असेल तर काही हरकत नाही, अतिउत्तम. पण सकाळची वेळ आहे, घाई आहे, स्वामींची पूजा झाल्यानंतर स्तोत्र म्हणू, मग जप करायला एवढा वेळ नाही तुमच्याकडे, तर 11 वेळा जरी म्हणला तरी सुद्धा चालेल. नंतर तुम्ही तुमच्या दिनचर्येला सुरुवात करा. आता हे व्रत किती दिवस करायचं? सलग 1 वर्ष करायचं आहे. रात्री आपण नेहमी दर्शनासाठी जाता त्या मठात जा, स्वामींचं दर्शन घ्या, स्वामींच्या चरणी झेंडूचे फुले वाहा. स्वामी चरित्र सारामृताचा 14वा अध्याय शांतपणे संध्याकाळी तुम्ही पठण करा आणि स्वामींच्या चरणी मोक्ष प्राप्ती किंवा तुमची जी काही अडचण असेल, तुमच्या प्रपंचामधल्या ज्या काही अडचणी असतील त्या मांडा. हे व्रत तुम्ही अगदी एकदा गुरुवारी सुरू केलं की 1 वर्षभर करायचं आहे.
म्हणजे साधारण जर तुम्ही मार्गशीर्षातला गुरुवारी हे व्रत सुरू करत असाल तर पुढचा मार्गशीर्षपर्यंत हे व्रत तुम्हाला करायचं आहे. मार्गशीर्षमध्ये दत्त जयंती असते, त्यामुळे मार्गशीर्षातला गुरुवार जर तुम्ही हे व्रत सुरू केलं तर तुम्हाला ते लक्षात राहायला सोपं जाईल की तुम्ही कोणत्या गुरुवारी ते व्रत सुरू केलं. कॅलेंडरवर तशी खूण करून ठेवा, पण तसं काही नाही, तुम्ही इतर कुठल्याही महिन्याच्या गुरुवारपासून चांगला दिवस पाहून हे व्रत सुरू करू शकता. आता तुम्ही गुरुवारी दिवसभर उपवास करणार आहात आणि संध्याकाळी तो उपवास तुम्हाला सोडायचा आहे. पण उपवास सोडताना मूग डाळ खिचडी, दही किंवा पिवळ्या भोपळ्याच्या घारी असे साधे पदार्थ तुम्हाला खायचे आहे. म्हणजे थोडक्यात काय तर उपवास सोडताना सात्विक आहार घ्यायचा आहे. कुठल्याही प्रकारचं तामसिक भोजन घ्यायचं नाही, कांदा लसूण खायचा नाही. साधा सरळ सात्विक भोजन संध्याकाळी उपवास सोडताना करायचं आहे. आता या व्रताचा फायदा काय होतो? बऱ्याचदा आपल्या जीवनामध्ये आर्थिक समस्या असतात, घरात पैसा टिकत नाही किंवा रोजगाराचा नियमित साधन नसतं. म्हणजे कधी चांगला नफा होतो तर कधी होत नाही. पैशाच्या अडचणी येत असतात किंवा एखाद्या आजाराने घरातली एखादी व्यक्ती त्रस्त असते किंवा सगळं सुख आहे पण मानसिक शांतीच नाही असा सुद्धा पाहायला मिळतं. अशी कुठल्याही प्रकारची तुमची समस्या असेल किंवा तुमचा विवाह ठरत नसेल, अशा कुठल्याही प्रकारची समस्या असू द्या, त्या समस्येवर उपाय म्हणून तुम्ही स्वामींसाठी हे गुरुवारचं व्रत करू शकता. स्वामींचं हे गुरुवारचं व्रत केल्याने तुमची मनशुद्धी होते, चित्तशुद्धी होते, मनाला आराम मिळतो, मनाची बेचैनी कमी होते आणि स्वामींच्या कृपेने हळूहळू समस्या तर सुटतातच. फक्त हे व्रत करत असताना धैर्य ठेवायचं आहे. मी इतके दिवस झाले व्रत करते, अजून काही झाले नाही असा काही मनात आणू नका. आपल्या पापाचा जसा क्षय होत जातो तशी आपली साधना फळत जाते. फक्त श्रद्धा भक्तिपूर्वक हे व्रत नक्की करावं. त्याचबरोबर मी मगाशी सांगितलं तसं की तुमच्याकडे जे गोड असेल, बनवलेलं असेल तसा नैवेद्य तुम्ही स्वामींना दाखवू शकता किंवा तुम्ही अगदी पूर्ण ताट वाढूनही स्वामींना नैवेद्य दाखवू शकता. एखाद्या गुरुवारी तुम्हाला वाटलं की आज स्वामींना पूर्ण नैवेद्य दाखवायचा आहे तर तुम्ही त्यासाठी काय कराल तर स्वामींचा नैवेद्यामध्ये साधा भात, मसाले भात, मुगाची खिचडी हे पदार्थ असावे. तूर डाळीची आमटी किंवा तुरीचं वरण किंवा मुगाच्या डाळीचं वरण यापैकी एखादी गोष्ट असावी. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नैवेद्याच्या पानामध्ये साधी गव्हाची पोळी किंवा पुरी किंवा तांदूळ किंवा ज्वारीची भाकरी या प्रकारचे पदार्थ असावेत. कडधान्यामध्ये मोड आलेली मटकी, मूग यापैकी तुम्ही घेऊ शकता किंवा चवळी, चणे किंवा उसळ हेही नैवेद्याला तुम्ही घेऊ शकता. आता स्वामींना आवडणाऱ्या फळभाज्यांमध्ये तुम्ही कोबी, फ्लावर, फरसबी, चवळीच्या शेंगा, गवार, दोडका, पडवळ, भोपळा, भेंडी, तोंडली या भाज्यांपैकी कुठली एक भाजी घेऊ शकता. फक्त घोसाळा आणि वांगी या भाज्या मात्र स्वामींच्या नैवेद्यात नसावात. गुरुवारचं हे नियमित व्रत करत असताना एखाद्या दिवशी तुम्ही या प्रकारे संपूर्ण नैवेद्यही स्वामींना दाखवू शकता. आणि दर गुरुवारी तुम्हाला असा पूर्ण नैवेद्य दाखवणं शक्य नसेल तर पेढे किंवा लाडू किंवा जे काही गोड तुमच्याकडे असेल त्याचाही नैवेद्य तुम्ही स्वामींना दाखवू शकता. म्हणजे थोडक्यात काय तर अगदी साधं सोपं व्रत आहे. यासाठी तुम्हाला कुठल्याही गोष्टी अवघड करण्याची गरज नाही, अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आणि हो, पालेभाज्यांमध्ये सांगायचं राहिलं, पालेभाज्यांमध्ये पालक, मेथी, लाल मठ, चवळी यापैकी कोणतीही पालेभाजी किंवा आंबाडीची भाजी सुद्धा तुम्ही नैवेद्यामध्ये घेऊ शकता मित्रांनो. आणि स्वामींना असा नैवेद्य, जो नैवेद्य मी आता तुम्हाला सांगितला, पूर्ण ताट भरलेला, सगळ्या भाज्या, सगळ्या कोशिंबिऱ्या, अशा प्रकारचा जो नैवेद्य आहे तो तुम्ही गुरुवारी तर दाखवा, पण त्याशिवाय तुम्ही पौर्णिमेला, दत्त जयंतीला, स्वामी प्रकट दिनी, स्वामी समाधी दिनी या दिवशी सुद्धा या प्रकारचा नैवेद्य तुम्ही स्वामींना अर्पण करू शकता. म्हणजे तुमचं गुरुवारचं व्रत वेगळं, पण त्या व्यतिरिक्त सुद्धा तुम्ही स्वामींना या प्रकारे नैवेद्य अर्पण करू शकता. स्वामी भक्तीने आपलं चित्त शुद्ध होतं असे हे मी तुम्हाला सांगितलं, पण त्याचबरोबर स्वामी भक्ती करत असताना स्वामींना न आवडणाऱ्या गोष्टी सुद्धा अपहेलनातून आपल्याकडून होता कामा नये. म्हणजेच काय तर आपण खोटं बोलू नये, कुणाला फसवू नये, कुणाचाही छळ करू नये. सगळ्यात महत्त्वाचं शाकाहारी भोजन करावं. या सगळ्या गोष्टींचं पालन आपल्याकडून व्हायला हवं. जेव्हा तुम्ही स्वामींचा गुरुवारचा व्रत करता तेव्हा त्या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन करा. कुठल्याही प्रकारचे वाईट विचार मनात येऊ देऊ नका. कुणाबद्दलही त्या दिवशी गॉसिप करू नका. दुसऱ्यांबद्दल जेव्हा आपण वाईट बोलतो किंवा दुसऱ्यांच्या कर्माबद्दल त्यांनी असं केलं, त्यांनी तसं केलं, हे सगळं जे तुम्ही बोलता त्या बोलण्याने आपल्या पापामध्ये वाढ होत असते आणि त्यामध्ये आपली साधना सफल होण्यामध्ये अडचणी निर्माण होतात. त्यामुळे व्रताच्या दिवशी खास करून शक्यतो गरज पडेल तसंच बोला. उगाचच विनाकारण याच्याशी त्याच्याशी याच्याबद्दल त्याच्याबद्दल असं जर तुम्ही निंदा नालस्ती करत बसलात तर तुमचा व्रताचा काहीही उपयोग होत नाही, व्रत फळत नाही. आणि मग आपण म्हणतो मी एवढं देवदेव करते पण मला काही देव पावत नाही, माझी काही इच्छा पूर्ण होत नाही, तुम्ही काय उपाय सांगता आहे, एकही उपाय लागू पडत नाही.
पण तुम्ही जे बोलून करता आहे ते थांबवलंय का कधी? तुम्ही दुसऱ्यांची निंदा नालस्ती करणं, दुसऱ्यांना नावं ठेवणं, दुसऱ्यांना खाली बघणं हे बंद केलंय का कधी? हे स्वतःच्या मनाला विचारा. कारण कुठलंही व्रत तेव्हाच फळतं जेव्हा आपण मनाने सुद्धा शुद्ध होतो, आचरण शुद्ध करतो, विचार शुद्ध करतो. तुम्ही व्रताला सुरुवात करा. अगदी सुरुवातीला तुम्हाला या गोष्टी जमणार नाही, पण हळूहळू सरावांनी या गोष्टी आपल्याला जमू लागतात आणि स्वामींच्या कृपेचा अनुभव येऊ लागतो. श्री swamisamarth. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी.